नमस्कार मित्रांनो, अ, ऋषी एम एच बावन्न या आपल्या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज करून सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल आणि लवकरात लवकर जेणेकरून सगळ्या भरतींचा तुम्ही लाभ उठवू शकाल. तर मित्रांनो, D R D O Defence Research and Development Organisation D R D ओमध्ये मिनिस्ट्री ऑफ डिफेन्समध्ये जागा निघाल्यात मित्रांनो. एकूण पदे आहेत सातशे चौसष्ट पदांची जी वॅकन्सी निघाली आहे मित्रांनो. तर यामध्ये गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही संरक्षण क्षेत्रात लवकरात लवकर जाऊ शकता आणि उत्तम प्रकारे अशी पगार तुम्ही करू शकतात. तर अर्जाची जी सुरू करण्याची तारीख आहे ती नऊ डिसेंबरपासून सुरू होणार आहे आणि लवकरात लवकर त्याची जी पी डी एफ तुमच्या ऑफिशियल वेबसाईटवर अपलोड करण्यात येईल. तर पहिली वॅकन्सी आहे ती Senior Technical Assistant B S T B, यामध्ये लेवल सिक्सची वॅकन्सी मित्रांनो. त्याच्यामध्ये पस्तीस हजार चारशेपासून तर एक लाख बारा हजार चारशेपर्यंत आपल्याला पगार मिळू शकतो. याची वयोमर्यादा जी आहे ती अठरापासून तर अठ्ठावीसपर्यंत याची जी वयोमर्यादा आहे. त्याची टोटल वॅकन्सी आहे पाचशे एकसष्ट. आणि टेक्निकल ए टेक्निकल एमध्ये लेवल दोनची वॅकन्सी आहे मित्रांनो. तर त्यामध्ये एकोणीस हजार नऊशेपासून तर त्रेसष्ट हजार दोनशेपर्यंत आपल्याला पगार मिळू शकतो मित्रांनो. याची जी एज लिमिट आहे अठरा ते अठ्ठावीसपर्यंत आहे. याची टोटल वॅकन्सी दोनशे तीस आहे मित्रांनो. ही डी आर डी ओमध्ये एकदम गोल्डन ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. चांगल्या चांगल्यांना डी आर डी ओमध्ये नोकरी मिळत नाही मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की बेरोजगारी मिटवा आणि आपली ही नोकरी मिळवा मित्रांनो. एक जागा ही बहुतेक आपल्यासाठी फायदेमंद मिळू शकते मित्रांनो. लवकरात लवकर W W W D R D O dot G O V इनवर जाऊन तुम्ही आपला अर्ज नोंदवू शकतात. अर्ज नोंदवण्यासाठी आधार कार्ड असेल, पॅन कार्ड, तुमचंवाले फोटो आणि दहावी बारावी I T आयचे मार्कशीट तुम्ही अपलोड करून फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. फॉर्म भरण्याची जी फीज आहे ती शंभर रुपये आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही हा अर्ज भरू शकतात मित्रांनो. आणि येणाऱ्या तुमच्या भरतीसाठी तुम्हाला ऑल the best मित्रांनो. तुम्ही नवीन असाल चॅनलमध्ये सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. जय हिंद.